स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कामगिरी, चोरीच्या पंधरा मोटरसायकलींसह सराईत चोरटा जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मोठी कामगिरी बजावत पंधरा चोरीच्या मोटरसायकलींसह एकूण दहा लाख पंचवीस हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून मोटरसायकल चोरीचे दहा गुन्हे उघडकीस आणलेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी व घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं समांतर तपास सुरू केला होता. तपासादरम्यान पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे व सत्यजित तानुगडे यांना रेकॉर्डवरील गुन्हेगार अक्षय शेलार हा शाहू टोल नाका परिसरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं सापळा लावून शेलारला ताब्यात घेतलं. तपासात त्यांनी आपले साथीदार विजय गुरव, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी याच्यासह कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली व कर्नाटकातील विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्याच्याकडून कायदेशीर प्रक्रियेनुसार एकूण पंधरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. त्यात Royal Enfield, Hero Honda Splendor, Honda Activa यासारख्या दुचाकींचा समावेश असून वडगाव, पन्हाळा, जयसिंगपूर, गडहिंग्लज, शाहूवाडी, राजापूर, शिवाजीनगर, कुडाळ अशा दहा पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आलेत. दरम्यान आरोपीनं चोरी केलेल्या मोटरसायकली गोकुळ शिरगाव येथील कौतुक शंकर कुडेकर यांच्या घरासमोर गेटमध्ये लपवून ठेवल्याचं तपासात निष्पन्न झालं. त्याचा साथीदार विजय मधुकर गुरव याचा शोध सुरू आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, नवनाथ कदम, अमित सर्जे, संजय हुंबे, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, सतीश सूर्यवंशी, प्रदीप पाटील, सागर चौगुले, आसिफ कलायगार, अयुब गडकरी, रोहित डावाळे, शशी ढोणे, राजेंद्र ताटे, सुरेश राठोड, अमर वासुदेव व सचिन बेंडखळे यांच्या पथकाने केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कारवाईमुळे वाहन चोरीच्या घटनांवर मोठा आळा बसणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.